बातमी लातूरातून. लातूरमधील कचरा घोटाळा प्रकरणी मोठी घडामोड समोर येते. संकलित घन कचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या मशिनरी सहा महिन्यांपासून बंदच आहेत. घनकचऱ्यावरील प्रक्रिया बंद असल्यानं कचरा डंप केला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. घनकचऱ्याचे लायसन्स देणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचं पाहायला मिळतंय. Latur शहरातील संकलित घनकचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या मशिनरी मागील सहा महिन्यांपासून बंद पडल्यानं वरवटी येथील कचरा डेपोवर संकलित घनकचऱ्यावर प्रक्रिया न करता हा घनकचरा डंप केला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
Latur शहर महानगरपालिकेने ज्या कंत्राटदार कंपनीला Latur शहरातील घनकचरा व्यवस्थापनाचं कंत्राट दिलेलं आहे, या घनकचरा व्यवस्थापन कर-, करणाऱ्या कंपनीच्या कामामध्ये अनेक त्रुटी जाणवून आलेल्या आहेत. त्याबरोबरच Latur शहर महानगरपालिकेचा जो, अ, कचरा डेपो आहे वरवटी या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा संकलित केलेल्या घनकचऱ्यावरती, अ, प्रक्रिया होत नसल्याची सुद्धा धक्कादायक बाब समोर आलेली आहे. आणि जो Latur शहरामधला जो घनकचरा संकलित केला जातो हा घनकचरा कचरा डेपोवरती डंप केला जात असल्याची सुद्धा माहिती आता समोर येत आहे. Latur शहर महानगरपालिकेच्या वतीनं, अ, ज्या पद्धतीचं कंत्राट दिलेलं आहे त्या कंत्राटामध्ये सुद्धा मेंटेनन्स करण्याची जबाबदारी ही कंपनीची असल्याचं सुद्धा बोललं जातंय. परंतु, अ, वरवंटी या ठिकाणी असलेली जर, अ, कचऱ्यावरती प्रक्रिया करणारी जर मशिनरी आपण पाहिली तर ती मशिनरी जवळपास सप्टेंबर महिन्यापासून बंद चालू अशा प्रकारची, अ, स्थितीमध्ये आहे. आणि त्यामुळेच की काय आता या सर्व प्रक्रियेमध्ये Latur महानगरपालिकेने सुद्धा घनकचरा व्यवस्थापनाचे कोट्यवधी रुपयाची बिले सुद्धा या कंत्राटदार कंपनीला अदा केलेली आहेत. परंतु Latur शहर महानगरपालिकेचा हा कारभार, अ, पाहत असताना प्रदूषण नियंत्रण मंडळाची सद-, अ, मात्र या संदर्भातली ही बग्याची भूमिका राहिलेली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुद्धा आता या संदर्भात वरवटी या ठिकाणी ज्या पद्धतीचं डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे, व प्रक्रिया न करता संकलित केलेल्या घनकचऱ्यावरती घनकचऱ्याचं डम्पिंग केलं जाते, या संदर्भात, अ, प्रदूषण नियंत्रण मंडळ आता नेमकी कोणती कारवाई करते हे पाहणं तेवढंच आवश्यक होणार आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.